नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. हे पहा, आपला हा प्लॉट आता साधारण 20 दिवसात झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, हे पहा, आपली घोसवडी ही मल्चिंगमधून छानरित्या उगवून बाहेर आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आपण लावलेली कोथिंबीर हे सुद्धा उगवून आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आपण वरमेर लावली मुळे हे सुद्धा उगवून आलेले आहे. पहा, हे दोन लाईन घोसाळीची आहे व त्यानंतर दुधी भोपळा सुद्धा एकदम छानरित्या उगवून बाहेर आलेला आहे मित्रांनो. परंतु ही लागवड थंडीत असल्यामुळे मित्रांनो थोडी वाढ होण्यास तकलीफ होत आहे. मित्रांनो, एकदम छानरित्या आपला प्लॉट उगवून आलेला आहे मित्रांनो. परंतु काही ठिकाणी उगवण झालेली नाही, त्यामुळे तेथे नवीन बी लावून घ्यावं लागणार आहे मित्रांनो. मित्रांनो, साधारण अजून 15 ते 20 दिवसात आपल्याला ह्या प्लॉटचे उत्पन्न चालू होणार आहे मित्रांनो. आपली कोथिंबीर ही 15 ते 20 दिवसात आपल्यास विक्रीसाठी येणार आहे मित्रांनो व आपल्याला ह्या प्लॉटचे उत्पन्न चालू होणार आहे. ज्यावेळेस कोथिंबीर विक्री होईल मित्रांनो व त्यानंतर आपले घोसावळी व दुधी भोपळ्याचे उत्पन्न ही चालू होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.